नमस्कार. बोला बोला. क्लिअर दिस नाही दिसते का? आता दिसते का बघा.
आशिष भाऊ, आय डीचं नाव बदललंय का? महाराष्ट्राची लोककला, विदर्भाची खडी गंमत. नाही दिसत का? तो मोबाईलचाच प्रॉब्लेम झालेला आहे. नाव का बदललं आहे आशिष भाऊ? आय डीचं नाव का बदललंय? आम्हाला सापडणं अवघड जाईल ना मग नाव बदललं म्हटलं. हो, माझ्या मोबाईलचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे क्लिअर दिसत नाही. लाईक डन करा. आठ जण बघत आहेत वरती, अठरा जण बघत आहेत, अठरा. लाईक मला दिसत नाही आशिष भाऊ अजून. कैलास भाऊ आलेले आहेत आपले. कैलास भाऊ नमस्कार. कैलास भाऊ आणि आशिष भाऊ दोघं जण कमेंट करतायत. कैलास भाऊ, जेवण झालं का तुमचं? आज सकाळी नाही लाईव्ह बघायला भेटली मला तुमची. सकाळी नव्हते का तुम्ही लाईव्हवर? वरती एकवीस जण बघतायत. प्रत्येक जण लाईक करा, कमेंट करा. कैलास बघा, या बघा, या अशा शेळ्या आहेत माझ्याकडं. हो, कैलास भाऊंची लाईव्ह असते ना. कैलास दादांची लाईव्ह असते सकाळी आणि संध्याकाळी, दोन टाईम असते. त्यांची शेळ्यांविषयी माहिती असते. बरेच मेंबर असतात त्यांच्या लाईव्हला. दिसते का नाही थोडंफार?
आशिष भाऊ म्हणतायत अच्छा दादा. तुम्हाला दिसतंय का नाही क्लिअर थोडंसं थोडंफार? कैलास दादा कुठून आहे? आशिष भाऊ, आशिष भाऊ गावाचं नाव सांगा तुमच्या. विसरलो मी गावाचं नाव. आशिष भाऊ गावाचं नाव सांगा. कैलास भाऊ तुम्हाला गावाचं नाव विचारतायत. वरती अकरा जण बघतायत, अकरा जणांनी लाईक करा, कमेंट करा. कैलास भाऊंचं, कैलास भाऊ त्या कैलास भाऊ सांगतायत मी शिरूर पुण्यावरून बोलतोय. आशिष भाऊ तुमच्या गावाचं नाव सांगा. आशिष भाऊ म्हणतायत कैलास भाऊ सब केले आहे तुम्हाला, सबस्क्राईब केले आहे तुम्हाला. कैलास भाऊ भारी चॅनल आहे, त्यांच्या चॅनलवर शेळ्यांची माहिती असते, शेतीची थोडीफार माहिती असते. आशिष भाऊ, हो आशिष भाऊ नागपूरवरून बोलतायत. नागपूर गाव आहे आशिष भाऊंचं. कैलास भाऊ, कैलास भाऊ जेवण झालं का? आशिष भाऊ जेवण झालं का तुमचं? वरती बारा जण बघतायत, प्रत्येक जणाने कमेंट लाईक करा. हुडग्या. आशिष भाऊ दोन तीन दिवस जरा काम होतं पाठीमागं, त्याच्यामुळे नाही जमलं लाईव्हवर यायला.
बरोबर आहे. तीन तीन दिवस झाले मी कोणत्याच लाईव्हवर नाही आलो. दोन तीनच लाईव्ह बघतो. आशिष भाऊ म्हणतायत चाळीसगाव कुठं आहे? चाळीसगाव इथं नगरच्या खालती आहे चाळीसगाव. नक्की मला पण माहीत नाही. नगर आणि नाशिकच्या बाजूलाच आहे चाळीसगाव. बीड, नगर, नाशिक या दरम्यान आहे चाळीसगाव कुठेतरी इथं. चाळीसगाव आमच्या मित्राला आहे एका माहिती, ते जात असतो तिकडं. हो, कैलासदादा असेल माहिती. कैलासदादा सांगतायत खूप दूर आहे. चाळीसगावची परफेक्ट आयडिया नाही आपल्याला काय. हो, बैल बाजार खूप मोठा असतो चाळीसगावला. आणि चाळीसगावला तिकडचे लेबर सुद्धा येतात. आम्ही आता पाठीमागे चाळीसगावचीच टोळी होती एक. मित्राची गाडी ऊसाच्या कारखान्यावरती, याच्या ते लेबर होते चाळीसगावचेच. का बरं आशिष भाऊ तुम्हाला हे कशा चाळीसगावबद्दल कशा कशाबद्दल माहिती पाहिजे होती? काय बैल बाजार कधी असतोय काय सांगता येईल? कैलासभाऊ म्हणताय तो ऐकून आहे. बरोबर आहे, आम्ही पण ऐकूनच आहे. हो असेल एखादा व्यापा व्यापाऱ्याचा असेल ना लाईव्ह बैल बाजारचा. आशिष भाऊ बैल घ्यायची का तुम्हाला? कैलास भाऊ म्हणतायत हो का?
अनवर शेट व्यापारी, हो बघतोय मी त्यांचे व्हिडिओ बघतोय. गायांचे जास्त असतात, बैलांपेक्षा गायांचे जास्त व्हिडिओ राहतात त्यांचे. कैलास भाऊ म्हणतायत काय व्यवसाय आहे त्यांचा पण, शेळ्या गाया आहेत का आशिष भाऊंकडे पण? कैलास भाऊ, शेळ्या आणि गाया आहेत त्यांच्याकडे पण. मला वाटतं पण ते मोकळ्या सोडत नाही, बंदिस्त आहे त्यांची. अनवर शेटचे व्हिडिओ बघितलेले मी. गाया शा गाया विकताना करताना बघितलेले गाय व्यापारी ते त्यांची व्यवहार वगैरे करताना बघितलेले मी अनवर शेटचे व्हिडिओ. हो, आशिष भाऊंकडे. आशिष भाऊ म्हणतात शेती पण आहे. हो बरोबर आहे. शेती आणि जनावर म्हणजे गाया आणि शेळ्या आहेत त्यांच्याकडं. शेती पण कैलास भाऊ तुमच्यासारखंच आहे, म्हणजे आपल्यासारखंच माझ्याकडे पण शेती आहे. आशिष भाऊ शेतामध्ये काय माल आहे आता? पिकं काय आहेत शेतामध्ये? टोमॅटो आहे, डाळी आहे, बाजरी आहे. हो, आशिष भाऊ आशिष भाऊ म्हणताय कैलास दादा. हो, कैलास दादांचा लाईव्ह डेली डेली असतो संध्याकाळी. मला वाटतं सातला सुरू होत असेल, नऊ दहा वाजेपर्यंत असतो. ते जशी कमेंट येतील तशा लाईव्ह. जर जास्त माणसं असतील तर त्यांचा दहा दहा वाजेपर्यंत सुद्धा लाईव्ह असतो. कैलास दादा म्हणतायत ओके दादा. दादा जेवण झालं का तुमचं? म्हणतायत कपाशी, तूर, सोयाबीन, ज्वारी, मका आहे दादा. आशिष भाऊ तुमच्याकडे मध्ये पाणी असतं का शेतीला? एरिया आहे का असं पावसाळी पावसाच्या पाण्यावर शेती केली जाते तुमच्याकडं? कैलास भाऊ म्हणतायत हो का? पाण्याची आशिष भाऊ तुमच्याकडे सोय आहे का काही, का तुम्हाला फक्त असं सिजनेबलच पिकं करता येतात?
कैलास भाऊ म्हणतायत डाळिंब, सोयाबीन, बाजरी, मका, टोमॅटो आहे. आशिष भाऊ म्हणतायत नदी लागून आहे शेताला. हो, तर मग बारा महिने पाणी राहत असेल, तुम्हाला काय प्रॉब्लेम नसेल. हा. तर चला बाय, मग आता थांबू याच ठिकाणी. आम्हाला पण बकरं वावरातून बाहेर काढायचे आहेत. तर कैलास भाऊ म्हणताय कर्नाटकचं वासरू घ्यायचं आहे दादा. हो, कैलास दादा म्हणतायत हो का. आशिष भाऊ म्हणतायत कैला कर्नाटकचं वासरू, कर्नाटकचे ब कर्नाटकचे वासरं येतात आमच्या इथं बेला म्हणून गाव आहे बाजारला, तिथे येतात का कर्नाटकचे वासरं. ते कर्नाटकचे मला वाटतं ही जाते ना म्हैसुरी. हो, म्हैसुरी वासरं येतात आमच्या इकडे बेल्याला बाजारात. तुम्हाला यायचं असेल तर सोमवारचा बाजार असतोय, येऊ शकता तुम्ही. Truck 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 truck. तर चला थांबू याच ठिकाणी. या तुम्ही सोमवारचं जर तुम्हाला यायचं असेल तर बघायला तर या. व्यापारी येतात आमच्या इकडे कर्नाटकचे म्हैसुरी जातीचे वासरं, म्हणजे जनावरं असतात, मोठाले बैल वासरं सर्व भेटते. या ना तुम्ही भेटाय, बघायचं असेल तर या सोमवार रा- रविवारचं रात्रीचं या, रविवारी या रात्रीचं. आपण इथं थांबून सकाळी जाऊ. इथं बाजारामध्ये मोठा बाजार असतोय. दोन निदान दोन तीन हजार जनावरं असतात. या तुम्ही, यायचं असेल तर येऊ शकता. आपण जाऊ, जवळ आहे आमच्यापासून. बरं चालतंय, दिवाळीनंतर या.
हाय हाय. हं. बरं नाही बघ, बरं सर.